नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आज मी छोटंसं तुम्हाला एक नॉलेज देणार आहे. तुम्ही हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी तर घेतलीच असेल, बरोबर ना? त्याचबरोबर तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी घेतल्यानंतर तुम्हाला पॉलिसी पेपर, तुमचे जे काही घरातले मेंबर आहेत त्यांचं स्पेसिफिक पॉलिसीचं कार्ड भेटलं असेल आणि तुम्हाला काही पोर्टल्सचे डिटेल्स दिले असतील. ऑनलाईन पोर्टल्स असतात. आता प्रत्येक कंपन्यांचं ऑनलाईन पोर्टल चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लॉग इन ID password तो दिला असेल. फोनच्या गॅलरीमध्ये जाऊन तो ओपन करा, त्याच्यामध्ये सगळे इन्फॉर्मेशन असतात. त्यांच्या जे काही डेली स्कीम्स असतात त्यासुद्धा अपग्रेड केलेल्या असतात त्यांनी, ते तुम्ही चेक करा. थोडं हुशार व्हायला काय हरकत आहे, बरोबर ना? चला तर मग आज मी तुम्हाला सांगणार आहे हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी घेतल्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर काय काय प्रोसिजर होते. तुम्हाला एक सिम्पल सांगते, पॉलिसी कधी यूज होते? ज्यावेळेस तुम्ही आजारी पडता, तुम्हाला काही हेल्थ इश्यू आहे, तुम्हाला काही गरज, खरंच गरज आहे हॉस्पिटलमध्ये जायची. हॉस्पिटलमध्ये जायला कोणाला आवडेल? कोणालाच आवडणार नाही, बरोबर ना? कधीच, म्हणजे मी तर म्हणते ते कार्ड कधीच वापरलं जावं नाही. ठीक आहे, तुम्ही हप्ते भरताय, प्रीमियम भरताय, it's okay, परंतु त्या कार्डचा वापर कधीच होऊ नये, मला तरी असं वाटतं. परंतु काय होतं ना, आपलं वय वाढतंय, आपल्याला हेल्थ इश्यू चालू झालेले आहेत, एक विशिष्ट वयानंतर काहीतरी आजार थोडेफार चालू होतात आणि त्यानंतर आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायची गरज वाटते, त्यावेळेस आपल्याला ट्रीटमेंटची गरज असते. चला तर मग सगळ्यात आधी ज्यावेळेस तुमच्याकडे कार्ड असतं, कार्डमध्ये तुमची जी XYZ policy आहे ती तुमच्या आजूबाजूच्या हॉस्पिटलमध्ये चालते का हे तुम्ही सगळ्यात आधी चेक करायचं. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला खरंच गरज आहे पॉलिसी म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाण्याची, त्यावेळेस ती पॉलिसीचे कार्ड घेऊन किंवा ते काही जे स्पेसिफिक पॉलिसीचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतात, स्कॅन कॉपी, हार्ड कॉपी, ते तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर TPA डेस्कला भेट द्यायची. TPA डेस्कमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी विचारल्या जातात की तुमच्याकडे कोणती पॉलिसी आहे, किती लाखाची पॉलिसी आहे, तुम्हाला ते एक अंदाजे तुमचा जो काही रूमचा क्रायटेरिया आहे ते सुद्धा व्यवस्थित समजून सांगतात. त्यानंतर तुम्हाला समजतं की आपल्या पॉलिसीमध्ये काय काय कव्हरेज आहे, पर डे रूम रेंट काय आहे, ट्रीटमेंट काय काय होणार आहे. कसं होतं ना, बऱ्याच वेळा एजंट मार्फत जर तुम्ही पॉलिसी घेतली तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या सांगतात, विचारतात किंवा त्या जे काही रिटर्नमध्ये लिहिलेल्या असतात त्यामुळे त्या माहिती होतात. परंतु जर तुम्ही ऑनलाईन पॉलिसी घेतली तर कधी कधी आपल्याला समजत नाही, आपण एक डिस्काउंट भेटतोय किंवा एक चांगली कंपनी आहे, आपण कुठेतरी पाहिलेलं असतं, चांगली गोष्ट आहे, चला घेऊन टाकू, त्यामुळे आपण घेऊन टाकतो. परंतु त्या पॉलिसीमध्ये काय काय गोष्टी आहेत हे आपल्याला माहीत नसतं बऱ्यापैकी. आणि मग आपल्याला ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये जातात त्यावेळेस तिथून सुरुवात होते की तुमच्या पॉलिसीमध्ये काय काय कव्हर आहे, काय काय होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हॉस्पिटलाइज झाल्यानंतर गोष्टी कळतात.
गोष्ट तिसरी, त्याच्यामध्ये तुम्ही ॲडमिट झाल्यानंतर समजा सर्दी खोकल्यासाठी तुम्ही आजारी झाला, म्हणजे आजारी पडलात आणि तुम्ही हॉस्पिटलाइज झालात, तुम्हाला डेंग्यू, चिकनगुन्या किंवा सर्वसाधारण आजार झालेले आहेत, म्हणजे 2-3 दिवसासाठी तुम्हाला ॲडमिट करायचं आहे, त्याला मेडिकल मॅनेजमेंट असं म्हणतात. त्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट असतात, पॅन कार्ड, आधार कार्ड, पॉलिसीचं कार्ड, आणि जर 2-3 दिवस आधी तुम्ही तर जे काही प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांनी दिलेलं असतं गोळ्या घ्यायचं, तर तेही तुम्ही तिकडे तुम्ही त्या TPA डेस्कला जमा करा. त्यानंतर ते जे काही 3-4 डॉक्युमेंट असतात त्याच्यामध्ये प्रिऑथ फॉर्म इन्शुरन्स कंपनीचा फिल करून ते इन्शुरन्स कंपनीला पाठवतात. म्हणजे TPA डेस्कचं काम सांगते मी तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही ट्रीटमेंट घेण्यासाठी रूममध्ये जाता, तुमचे काही ट्रीटमेंट असतात, गोळ्या, औषधं, डॉक्टरांची राऊंड्स, जी काही सलाईन लावलेली जाते, तुमच्या काही टेस्ट असतात, त्या सगळ्या गोष्टी चालू होतात, बरोबर. त्यानंतर तुमचं काम आहे, ज्यावेळेस तुम्ही हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीचे सगळे डॉक्युमेंट त्यांना दिलेले आहेत TPA डेस्कला, आणि मग ते काय करतात, स्पेसिफिक इन्शुरन्स कंपनीला ते इंटिमेशन पाठवतात की बाबा हा हा पेशंट आमच्याकडे ॲडमिट झालेला आहे, ह्याला असं असं आजार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर एकतर क्वेरी येते किंवा इनिशियल अप्रुव्हल येतं. आता इनिशियल अप्रुव्हल काय असतं, कसं असतं, अंदाजे 30-40 हजाराचा खर्च हॉस्पिटल देते की बाबा ह्या ह्या पेशंटला एवढा एवढा खर्च लागणार आहे, आणि अंदाजे एक अमाऊंट स्पेसिफिक टाकून ते फॉर्ममध्ये पाठवून देतात हेल्थ इन्शुरन्सला किंवा TPAला. त्यानंतर TPA insurance काय करते, अंदाजे एक 10,000 15,000 अमाऊंट त्यांच्या लेटर हेडवरती पाठवून हॉस्पिटलला पाठवून देते. त्याला इनिशियल अप्रुव्हल म्हणतात. आणि मग त्यावेळेस खरी गंमत असते की तुमचा क्लेम हा अप्रुव्हल झालेला आहे, तुम्ही ट्रीटमेंट घेण्यासाठी अगदी तुमच्या पॉलिसीमध्ये उत्तम बेनिफिट आहे आणि तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता, ठीक आहे. मग त्यानंतर स्टेप नंबर 5, आता तुमचे 2-3 दिवस झालेले आहे, तुम्हाला बरं वाटतंय, ठणठणी, तुम्हाला घरी जायचंय. त्याच्यानंतर TPA डेस्कवाले तुमचं एक स्पेसिफिक बिल बनवतात, त्याच्यामध्ये डिस्चार्ज समरी, फायनल बिल, परत जे काही तुम्ही टेस्ट केल्या त्याचे रिपोर्ट, लॅब, जे काही तुम्हाला मेडिसिन प्रोव्हाइड केलेले आहे ट्रीटमेंट दरम्यान, ते ट्रीटमेंटचे जे काही म्हणजे IV असतात किंवा मेडिकलचा जो काही खर्च आहे तो त्याच्यामध्ये इन करून टोटल बिल त्या इन्शुरन्सला ते पाठवून देतात. त्यानंतर पुन्हा एक अप्रुव्हल येतं, त्याला फायनल अप्रुव्हल असं म्हणतात. फायनल अप्रुव्हलमध्ये तुमची जी काही बिलाची रक्कम आहे ती अप्रूव्ह होऊन येते. आता कसं होतं ना, काही काही पॉलिसीमध्ये को पेमेंट असतं, 10%, 20%, 15% स्पेसिफिक एक को पेमेंट तुम्हाला भरावं लागतं किंवा थोडंफार जो काही खर्च आहे तो तुम्हाला द्यावा लागतो. त्याच्यानंतर तुमचा रोल हा संपतो. तुम्हाला डिस्चार्ज कार्ड, फायनल बिल देऊन तुम्हाला हॉस्पिटलवाले घरी जा म्हणतात आणि तुम्ही मग आरामात घरी येता. म्हणजे तो क्लेम तुम्हाला एकदम चांगली कॅशलेस फॅसिलिटी दिली आहे, हा त्याचा म्हणजे उत्तम भाग होतो आणि मग तुम्ही तुमच्या रिलीफमध्ये घरी जाता, ठीक आहे. त्यानंतर काय होतं, हॉस्पिटलवाले ते डॉक्युमेंटेशन त्या कंपनीला पाठवतात, तुमचे जे काही ओरिजिनल डिटेल्स आहेत ते त्या कंपनीला पाठवतात किंवा प्रत्येक कंपनीचे एक विशिष्ट पोर्टल असतं, पोर्टलला पाठवतात. पोर्टलला ते दिल्यानंतर मग ते कुरिअर करतात ते डॉक्युमेंट, तुमचं जे काही प्रिऑथ फॉर्म असतो, KYC document असते, तुमचे जे काही हॉस्पिटलमध्ये जे काही ट्रीटमेंट रिलेटेड कागदपत्र असतात ते इन्शुरन्स कंपनीला जमा करतात. त्यानंतर इन्शुरन्स कंपनी 45 दिवसाच्या आत हॉस्पिटलला पेमेंट करते. त्यावेळेस एंड होतो पॉलिसी, जी काही प्रोसेस केली आहे तो शेवटचा एंड, म्हणजे हॉस्पिटलच्या अकाउंटमध्ये पैसे आले असं आहे. ही छोटीशी प्रोसिजर होती. आता हे खूप मोठं मी सांगितलं, पण तुम्हाला माहीत असावं की हेल्थ इन्शुरन्सचं काम कसं होतं, हेल्थ इन्शुरन्स कसा वापरला जातो किंवा त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे काही काही लोक हेल्थ इन्शुरन्स घेणंही अक्षरशः नको वाटतं त्यांना, कशाला हे खूप किचकट आहे. पण असं नाही आहे. ज्यावेळेस एखादी सर्जरी असते किंवा एखादं ऑपरेशन असतं किंवा ॲक्सिडेंटल केस असते, त्यावेळेस तुम्हाला अक्षरशः दागिने मोडावे लागतात किंवा कोणापुढे तरी हात पसरावे लागतात किंवा घर, गाडी, गोष्टी गहाण ठेवून तुम्हाला पैसे आणावे लागतात. तसं नाही करायचं आणि तसं तुम्ही कधी करूच नका. वर्षाला जे काही प्रीमियमची रक्कम आहे ती वायाला जाऊ द्या अक्षरशः, पण हेल्थ इन्शुरन्स नसेल तर लगेच काढा, आजच काढा. तुमच्या ब्रँडेड गोष्टीकडे कुणी बघणार नाही. तुमच्याकडे एक चांगली पर्स आहे, खूप ब्रँडेड आहे, तुम्ही चांगल्या क्वालिटीचे ब्रँडेड शूज घातले, चांगल्या क्वालिटीचे कपडे घातले, याला काही महत्त्व नाही. तुमची हेल्थ उत्तम आहे, तुम्ही एक चांगलं लाईफ जगताय, तुम्हाला कोणती गोळी नाही आहे, तुम्ही एकदम निरोगी शरीर आहात, त्यावेळेस तुम्ही स्वतः तुमच्यासाठी ब्रँड आहात. पटतंय ना? चला तर मग आज मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं की हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी कशी असते, काय काय प्रोसिजर केलेले असतात. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय, धन्यवाद.